क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
निवडून येणाऱ्यांनाच उमेदवारी, जातीपातीच्या राजकारणाला थारा नाही, अजितदादा पवार. महापालिका निवडणुकांमध्ये केवळ निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांनाच राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली जाईल. मतांचे किंवा जातीपातीचे राजकारण करून पोळी भाजणे हा माझा उद्देश नाही. माणुसकी हेच माझ्या राजकारणाचे केंद्रबिंदू आहे आणि समाजातील सर्व घटकांचा समतोल विकास साधण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असे स्पष्ट मत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी व्यक्त केले. मिरज येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या भव्य जाहीर मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे नेते व माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासह पंधरा माजी नगरसेवक आणि विविध पक्षांतील अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे मिरज सांगलीच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली आहे. अजितदादा पवार पुढे म्हणाले की पुणे, बारामती आणि गडचिरोली येथे विमानतळांचे विकासकाम सुरू असून त्याच धर्तीवर राज्यातील अन्य जिल्ह्यांमधील विमानतळ विकासाबाबतही सकारात्मक निर्णय घेतले जातील. राज्यातील महानगरपालिकांच्या आर्थिक स्थितीवर भाष्य करताना त्यांनी सांगितले की राज्यातील एकोणतीस महापालिकांपैकी केवळ चार मोठ्या महापालिका वगळता उर्वरित महापालिका स्वतःच्या उत्पन्नावर विकास करू शकत नाहीत. त्यामुळे केंद्र, राज्य व अन्य माध्यमांतून निधी उपलब्ध करून देत विकासाला गती दिली जाईल. विकासासाठी जमीन संपादन आवश्यक असते, मात्र शेतकऱ्यांवर कोणताही अन्याय होणार नाही, त्यांना योग्य मोबदला दिला जाईल, असे आश्वासन देत शक्तीपीठ महामार्गासारख्या प्रकल्पांमध्ये जनतेला विश्वासात घेऊनच निर्णय घेतले जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. मिरजेतील मीरासाहेब दर्गा विकासासाठी एकशे त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येईल, अशी ठोस ग्वाही देत अजितदादा पवार म्हणाले की आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांना आगीतून उठून फुफाट्यात पडलो असे कधीही वाटणार नाही. जनतेला अपेक्षित असलेला विकास साधण्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार इद्रिस नाईकवाडी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आज पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, करण जामदार, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अंकुश कोळेकर, शुभांगी देवमाने, नरगिस सय्यद, मालन हुलवान, सौ रेखा विवेक कांबळे, बिल्किस बुजुर्ग शेख, चंद्रकांत हुलवान, आझम काझी, शरद जाधव, शकील पिरजादे यांच्यासह अनेक नेत्यांचा समावेश आहे.
राजकीय जीवनामध्ये मी देखील गेले पंचवीस वर्ष काम करणारे कार्यकर्ता आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्यापासून पाचव्यापर्यंत काम करत असताना तुमच्या माझ्या पूर्वीचा सातारा आणि नंतर सांगली सातारा असे दोन जिल्हे असतात. त्याला एक वेगळी परंपरा, त्या जिल्ह्यांनी खूप मोठं योगदान देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या करता दिलं. त्या जिल्ह्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या निमित्तानं खूप मोठे नेते त्या देशाला दिले, राज्याला दिले. विशेषतः त्याच्यामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा पाटील साहेब असतील, इतर अनेक मान्यवरांचा आपल्याला तिथं उल्लेख करता येईल. आणि या सगळ्या मान्यवरांची सांगली अशी संपूर्ण देशामध्ये या सांगलीची ओळख. काळ बदलतो, वेळ जातो, नवीन नेतृत्व पुढे येतं आणि त्याच्याकडून नवीन नेतृत्वाला पण खऱ्या अर्थाने ताकद देण्याचं काम हे सरकारमध्ये काम करत असणारे, राज्यामध्ये काम करत असणारे मान्यवरांनी देत असतात. मित्रांनो, मी त्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरतोय. मधल्याही काळामध्ये माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक मान्यवरांनी मला एकदा सांगितलं की दादा, आपल्याला काही मान्यवरांशी बोलायचं आहे. त्याच्यामध्ये मी किशोरदादा जामदार असतील, मल्लिकार्जुन बागवान असतील, इतर अनेक मान्यवर असतील, यांच्याशी चर्चा केली. मल्लिकार्जुन बागवान आम्ही मागच्या काळामध्ये एकत्र काम केलेलं आहे. परंतु किशोर दादा जामदारांनी सांगितलं किंवा मी काँग्रेसच्या विचारधारेचा पुढे आलेला कार्यकर्ता, मी पण एक्क्याण्णव साली खासदार झालो. माझी पण वोट पहिल्या काँग्रेसच होती. राजीवजींनी आणि आदरणीय पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली होती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दोन आमदारकी मी लढवल्या, त्याही वेळेस माझी फूट त्या ठिकाणी संख्या होती. आणि नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना त्यावेळेस शिवाजी पार्कला झाली. त्यावेळेस आम्ही असंख्य सहकाऱ्यांनी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांचे असतील, काही नगरचे असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, त्याच्यामध्ये मधुकरराव कुचर असतील, छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, स्वर्गीय आर पाटील असतील, अशा अनेकांनी आम्ही त्याच्यामध्ये त्या पक्षामध्ये गेलो. आणि त्याच्यानंतर मागे वळून न बघता खऱ्या अर्थाने पुढच्या माझ्या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही राष्ट्रीय सलोखा निर्माण करून आपल्याला कशी पुढे नेता येईल. या आल्यानंतर महाराजांच्या मूर्तीच्या पुढं तिथं नतमस्तक झालं. मित्रांनो, त्यांनी सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी हा तो काळ तो आपण सगळ्यांनी पाहिला आणि त्याच्यामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना, रयतेचं राज्य निर्माण करत असताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर ठेवून युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेक चढउतार आपल्या महाराष्ट्राने पाहिले. आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो. आज देखील तरुण तरुणींचे प्रश्न आहेत, माझ्या कष्टकऱ्यांचे, माझ्या बळीराजाचे, माझ्या शेतकऱ्यांच्या अचानक पाऊस पडल्यानंतर खूप मोठी समस्या त्यांच्यापुढे निर्माण होती. आपण मागच्या काळामध्ये अजितराव घोरपडेंना आठवत असेल, ते दूर ताकारी म्हैसाळ त्याच्याबद्दल बरंच बोललं जात होतं, परंतु त्याला खऱ्या अर्थाने एक गती देण्याचं काम, कारण माझ्याकडं राजीव घोरपडे यांच्याकडे पण हे डिपार्टमेंट काही वर्षांनी सांभाळलं. आता माझ्या काळात पण झालंय, परंतु या सगळ्या काम करत असताना माझ्या सातारा जिल्ह्यामध्ये जे असेल, वसंत असेल, वांगणा असेल, चौके असेल किंवा माझा पासून इकडचा सगळ्या पार सांगोल्यापर्यंत सोलापूर जिल्ह्यातला तो दुष्काळी पट्टा, तिथं एकेकाळी म्हटलं जायचं कुत्रा दुसरं काही होत नाही. त्याही भागातल्या म्हणजे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने पाणी मिळवून देण्याच्या करता आपण टेंभू ताकारी म्हैसाळला गती देण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो की लोक टीका करतात, परंतु मी व्यवहारी माणूस आहे. मी ग्रामीण भागाचा पुढाकार कार्यकर्ता आहे. मी शब्दाचा पक्का आहे. शक्ती सोबत करता येतात, पैशाचा सोबत नाही करता येत. आणि त्याच्यामुळे असणारा निधी हा वंचित वर्गाकरता, गरीब वर्गाकरता, त्याच्यामध्ये माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या करता, भटक्या समाजाच्या करता असा जो वर्ग आहे की त्यांनाही इतरांच्या बरोबरीने आलं पाहिजे. इतर मागासवर्गीय समाजामध्ये छोट्या छोट्या वेगवेगळ्या जाती आहेत, त्यांनाही पुढे आणण्याच्या करता.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.